देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील नवीन सरकार स्थापन होतंय. या शपथविधी सोहळ्यात नरेंद्र मोदी यांच्यासोबत जवळपास 30 ते 40 मंत्री देखील शपथ घेणार असल्याची चर्चा सुरू आहे. यासाठी अनेकांची नावं मंत्रिपदासाठी पुढे येत आहेत आणि त्यांना पंतप्रधान कार्यालयातून अनेक मंत्र्यांना फोन देखील केले जात आहेत. राज्यात भाजप आणि शिंदेच्या खासदाराला संधी देण्यात आलेली आहे. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मात्र कोणतंही मंत्रिपद नसल्याचं समजतंय. नेमकं यामागचं कारण काय आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील स्थापन होणाऱ्या नव्या सरकारमध्ये महाराष्ट्रातून अनेक नेत्यांची वर्णी लागणार आहेत. यात भाजपचे नितीन गडकरी, पियुष गोयल, रक्षा खडसे, पुण्याचे Murlidhar mohol आणि रामदास आठवले यांना फोन करण्यात आलाय. तर शिंदेच्या शिवसेनेचे बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांना देखील फोन आला आहे. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीला या मंत्रिमंडळात निराशा हाती आली. NDA मधील घटक पक्षांना भाजप सन्मानाने संधी देणार असल्याचं स्पष्ट असताना अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला मात्र एकही मंत्रिपद मिळालं नसल्याचं दिसून येतंय. पटेल आणि तटकरे या दोघांपैकी एकालाही फोन न आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. सुरुवातीला दादांच्या गटातून Praful Patel यांचं नाव पुढे येत होतं, परंतु आता त्यांनाही मंत्रिपद नसल्याचं बोललं जातंय. या पार्श्वभूमीवर दिल्लीत सुनील तटकरेंच्या निवासस्थानी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दिल्लीतील बैठकीमध्ये Praful Patel, sunil Tatkare आणि Ajit Pawar, धनंजय मुंडे, छगन भुजबळ हे नेते उपस्थित होते. मात्र त्यानंतरही कोणताही तोडगा निघाला नसल्याचं बोललं जातंय. दरम्यान महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसने 4+1 अशा 5 जागांवरती निवडणूक लढवली होती, परंतु केवळ एकाच जागेवर पक्षाचा विजय झाला. रायगडमधून sunil Tatkare विजयी झाले, त्यामुळे कदाचित भाजपकडून त्यांना मंत्रिपद नाकारलं जातंय अशी चर्चा आहे. मंत्रिमंडळासाठी राष्ट्रवादीकडून sunil Tatkare आणि Praful Patel यांचं नाव समोर येत होतं. मात्र एकीकडे शिंदे यांच्या शिवसेनेचे 7 खासदार असूनही त्यांना केवळ एक राज्यमंत्रिपद मिळते. अशात राष्ट्रवादीचे केवळ एक खासदार आहेत, त्यामुळे त्यांना कॅबिनेट कसं द्यायचं असा प्रश्न NDA समोर आहे. त्यात NDA मध्ये असे अजून 7 घटक पक्ष आहेत ज्यांचे केवळ एक खासदार यंदाच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत आणि त्यांच्याही वाट्याला मंत्रिपद नाही. त्यामुळे जरी पटेल किंवा तटकरेंसारखे मोठे नेते मंत्रिपदासाठी इच्छुक असले तरी राष्ट्रवादीला मंत्रिपद दिल्यानंतर बाकीचे घटक पक्ष ज्यांचाही एकच खासदार निवडून आला आहे ते नाराज होण्याची शक्यता तितकीच आहे. त्यामुळे सध्या तरी Ajit Pawar गटाला होल्डवर ठेवण्यात आले. दरम्यान सध्या केंद्रीय मंत्रिमंडळात असलेल्या महाराष्ट्रातील 2 मंत्र्यांना देखील डच्चू मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. नारायण राणे आणि भागवत कराड यांना डच्चू मिळणार असल्याचं समोर येतंय. गेल्या टर्ममध्ये नारायण राणे हे MSME मंत्री होते, तर कराड हे अर्थराज्यमंत्री होते. मात्र यंदा भाजप हायकमांडकडून राणे आणि कराड यांना फोन करून मंत्रिमंडळात सहभागी करून घेता येणार नसल्याचं कळतंय. नारायण राणे आणि भागवत कराड यांना अद्याप मंत्रिपदासाठी कुठलाही फोन आलेला नाही. त्यामुळे आता पुढे आणखीन काय काय घडामोडी घडतायत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.